मंडळी, कसे असास? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजे Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. आज आपण दाखवतो मटार पनीरची भाजी. म्हटलं आता सीझनचो मटार इलो हा आणि स्वस्त पण झालो जरासो, तर म्हटलं जरा मटार आणि पनीरची भाजी दाखवूया आणि सोप्या आपल्या घरगुती पद्धतीत आणि आपल्या घरच्या मसाल्यांमध्ये दाखवत आहे. आणि ती आज मी के चुलीकडे नाही आहे, मी आज के गॅसवर बनवतलं आहे. जरा उशीरच झालो ना जेवण बनवूक, म्हणून आज मी गॅसकडेच सगळा करून दाखवत आहे. आणि आता त्याका काय लागतात तर आम्ही तुमका दाखवत आहे. तर सगळ्यात आधी हे मटार, हे बघा, हे मी आणून फ्रीजमध्ये साफ करून ठेवलेले आहे, ते आता पाण्यात टाकून घेतलं आहे. आणि त्याच्यासाठी लागणार आहे ह्या पनीर. ह्या पनीर पण मी घरीच बनवलं आहे. आणि आता त्याची ग्रेव्ही, ग्रेव्हीसाठी लागणारो हे तळलेलो कांदो, कोथिंबीर, आला, लसूण आणि मिरची, टॅमॅटो आणि हे ह्याचे सूर्यफुलाचे बिया आहेत, पण तुमच्याकडे जर नसतील तर काजू घ्या. माझ्याकडे काजू संपले होते म्हणून मी हे बिया घेतले. आणि बदाम. आणि अजून फोडणीसाठी लागणारो तो उभो कांदो कापून घेतलाय पातळ, बघा फोडणीसाठी. आणि ह्या दही घेतलंय तर आम्ही नंतर मग त्या ग्रेव्हीमध्ये टाकतलंय म्हणून की दही घेतलंय. आणि हे वरून टाकण्यासाठी कोथिंबीर. आणि हे आपले घरातलेच, कोणाक त्रास नको, बाहेरचे मसाले कोणी वापरू नका म्हणून मी म्हटलं घरातलेच मसाले वापरत आहे. हां, आणि मसाले दाखवत आहे. हळद, धना पावडर, गरम मसालो, जिरा पावडर, ही लाल मिरची पावडर. आमचे घरगुतीच सगळे मसाले आहेत. हा, लाल मिरची आणि मालवणी मसालो. तुमच्याकडे जर किचन किंग मसालो असात तर किचन किंग मसालो पण वापरलास तरी चाललात, पण मी त्याच्या जागी गरम मसाला वापरतलं आहे. जर ज्याच्याकडे किचन किंग मसाला नाही आहे तर त्याने गरम मसाला वापरलास तरी चालत. हां, आणि एक कसुरी मेथी, ही पण मी घरीच बनवते. मी दाखवते कशी बनवतात ती, मी एकदा दाखवते. मेथी पण आता स्वस्त झाली आहे, तर ही मी आता घरीच बनवते. मी काय विकत आणते मी असं नाही म्हणत नाही, पण क्वचित आणते, नाही तर मी घरी बनवते. आता लाईट गेली म्हणून हे असा दिसता, तर बघूया आपल्याला बनवू कधी मिळतं आता. तर आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हां, हे तळलेलो कांदो, टॅमॅटो, ह्याच्यात मी दोन टॅमॅटो घेतलं आहे. हां, आणि कांदे ना छोटे छोटे होते म्हणून मी तीन घेतलेले. ह्या आला, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे सगळं आपण वाटून घेऊया. आणि अजून का दाखवत आहे काय टाकतं ते. बोलले ना सूर्यफुलाचे बिया, ह्या नसतील तर तुम्ही काजू घेवा. माझ्याकडे काजू नव्हते म्हणून मी हे बिये घेतलंय.
आणि हे सहा सात बदाम. आता हे सगळं आपण बारीक वाटण घेऊया, मग मी तुमका दाखवतोय. एकदम मी बारीक वाटून घेतलं आहे, पेस्ट करून घेतलं आहे. आता मी हे गॅस चालू केलं आहे. आता परत त्याच्यात मी कांदो घालून घेते. ह्यो कांदोसुद्धा जसं तळलेलं होतं ना कांदो तसंच ह्यो लाल करून घ्यायचो असता. तोच जर त्या टायमाला जर जास्त तुम्ही भाजलास तळलास तर तोच वापरलास तरी चालला. आता तसा वेगवेगळा नाही केलास तरी चालला, पण मी त्यावेळी जरा कमी भा तळलेलं आहे म्हणून मी आता परत एक कांदो बारीक उभं तळून हे घेतलं, चिरान घेतलं. हे आता चांगलं लाल करून घेऊया तळलेल्या कांद्यासारखं. एवढं लाल करून घ्यायचं ह्यो. आणि आता आपण सगळी ही जी पेस्ट वाटलेलं ना ती घालून घेऊया. ही जरा सावकाश घाला, हातावर उडवताना. चांगला मिक्स करून घेऊया. या या चांगला परातला ना की मग आपण त्याच्यात मसाले घालूया. तोपर्यंत या जरा चांगला परतून घेऊया. याच्यातला जो पाणी असताना पाण्याचा अंश असताना तो थोडं गेलो ना की मग मसाले घालून घेऊया. ह्या परातता तोपर्यंत आपण दह्यामध्ये सगळे मसाले घालून घेऊया. दही चांगला फेटान घेऊया. त्याच्यात आपण सगळे मसाले घालूया. हळद, एक चमचा धना पावडर, दीड चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे मालवणी मसालो आणि एक चमचो गरम मसालो. ह्या सगळं आपण मिक्स करून घेऊया.
लागला तर पाणी पण घालू शकतात. आता थोडा घट आहे तर पाणी घालून घेऊया जरासा. हे मी ग्रेव्हीचा पाणी होतं ना ता घालतंय. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं होतं ना चिटाकलेला, ताच मी याच्यात घातलं आहे. दही असा फेटून घेतलास ना तर थंय मग फाटत नाही ना, नाहीतर त्यात डायरेक्ट घातलास ना तर त्या फाटता, म्हणून जराशी ढवळून घेते. या ह्या सगळा आता याच्यातला पाणी गेला, तेल सुटाक लागला ना, ह्या चांगला परतला. तर आपण ह्याच्यात फेटलेला दही मसाले घालून घेतलेला ना आपण त्या घालूया. मसाले तुमच्या तिखटाप्रमाणे घाला, तुमका जेवढे तिखट लागतात तेवढे घालून घ्या. ह्या चांगला मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ, तुमका किती वया तेवढा मीठ, थोडीशी साखर. साखर टाकण्याचं कारण काय, तर आपण दही टाकलं ना मग त्याची चव मोडासाठी म्हणजे आंबटपणा मोडण्यासाठी आपण थोडाशी थोडीशी तरी साखर टाकूक होई, पण त्याची चव चांगली येता, पण मस्त लागता. गोड नाही होचा म्हणून जास्त टाकू नका, थोडीशी टाका. तर ह्या उकाळता चांगला. आपण ह्याच्यात आता मटार घालून घेऊया. पनीर सर्वात शेवटी घालूचा असता. मटार कसे शिजाक वेळ लागतलो. बघा तेल बिल सुटला, तुमका दिसता ना, हे तेल पण सुटला, म्हणजे ग्रेव्ही चांगली शिजता. हे शिजाक काय वेळ लागत नाही, कारण हे फ्रीजरमधले होत ना, जरासे फक्त जे आपण फ्रेश मटार आणतो ना त्याका थोडं वेळ लागतलो, ह्यांका काय एवढं वेळ लागूचो नाही. आणि ह्याच्यात जे तुम्ही पनीर वापरतास ना तर तुम्ही जरासा फ्राय करून घेतलास ना तव्यावर तरी चलात. माझ्या लेकाक आवडत नाही फ्राय केलेलं पनीर, म्हणून मी हे असा असाच टाकतले. नंतर पण दाखवते थोड्या वेळाने. मटार पहिले जरा शिजाक होय ना म्हणून. आता हे शिजतं तो पण झाकून ठेवूया आपण.
हे असे मी पनीरचे चौकोन तुकडे करून घेतले. आता आपण हेका ना हॉटेलसारखी चव कशी येता, तर त्यांचो जो स्मोकी फ्लेवर येता ना त्याच्यासाठी आता मी तुमका दाखवतोय काय करतलं असता. मी तसाच करतोय, म्हणजे ते सेम भाजी हॉटेलसारखीच लागता. बघत राहा काय करतोय. करवंटी ही जाळून घेऊया आणि ह्याचो ह्याचो जो कोळसो तयार होतलो ना त्याचो स्मोक आपण ह्याका देऊया क पनीरला. माझ्याकडे कोळसो हा, पण त्याच्याकडे कोळसो नसतील म्हणून मी म्हटलं करवंटी ठेवतोय. परत नाहीतर म्हणशाल की आमच्याकडे आता कोळसो नाही आहे म्हणून, तर करवंटी तर असताच. तर करवंटी अशी ठेवा आणि त्याचा जो कोळसो होतलो मी पुढचं दाखवतोय, त्याचा स्मोक दिलास की सेम भाजी मग ही हा पनीर त्या भाजीत वापरलास ना की ती सेम भाजी तुमची हॉटेलसारखी ढाब्यासारखीच लागता. ही करवंटी अशी जाळून घ्यायची, काय जास्त लागत नाही, थोडीशीच लागतं. अशी जाळली, जरासा असा तेल टाकायचा आणि असं झाकण ठेवायचा बस. आता आपण उघडून बघूया. हां, हे बघा मटार पण शिजले आहेत, कारण का मटार फ्रीजमधले होते त्याच्यामुळे लवकर शिजतात. फ्रेश मटार शिजाक जरा वेळ लागता. आता आपण याच्यात पनीर घालून घेऊया. हा पनीर मगाशी आपण हे करवंटीचो त्याका स्मोक दिलेलो, तर बाजूक ठेवून आपण फक्त पनीर पनीर टाकूया. कोळशे टाकू नका आतमध्ये, चुकून टाकशाल विकशाल कच जातली. हे असं केलंस ना की सेम ढाब्यासारखी म्हणजे हॉटेलसारखी चव येतली. माझ्या पद्धतीत करून बघा, आवडतला नक्की. मी पहिली पण पनीरची रेसिपी दाखवलेलं आहे ना, तेव्हा पण माका भरपूर मॅसेज इलेले आणि त्यांनी करून बघितलेले, त्यांनी माका व्हिडिओ पाठवला नाही होते. मी तेव्हा लच्छा पराठा करून दाखवलेले, आज मी तंदूर रोटी करून दाखवतोय. बऱ्याच जणांनी माका फोटो व्हिडिओ पाठवला नाही होते, माका एवढा बरा वाटला होता ना, मस्त केलास ते. आता हे पण करून बघा, तंदूर रोटी पण तुमका आवडतली. सोपी पद्धत आहे, मी सेम तशी तशी होतली.
हे आता जरा वेळ आपण झाकून ठेवूया. जरासा फक्त पनीर त्याच्यामध्ये टाकलं ना त्याचा त्याका सगळा मसाला लागू होय ना, म्हणून थोडा वेळ फक्त दोन मिनटं झाकून ठेवूया. मग कोथिंबीर घालून सर्व करूया. आता आपण उघडून बघूया. हे बघा आपली भाजी तयार, मटार पनीर तयार झालं. जरा कोथिंबीर टाकून ढवळून घेऊया, मिक्स करून घेते. कशी दिसता, मस्त दिसता ना. हे बघा पनीरला पण मस्त मसाला लागला. आपली ढाबा स्टाईल नाहीतर हॉटेलसारखी म्हटलास तरी चलात मटार पनीरची रेसिपी तयार. करून खाऊन बघा आणि माका सांगा कशी झालेली रेसिपी, कशी वाटली ही माका कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही करून बघलास तर माका व्हिडिओ फोटो नक्की पाठवा. आता आपण तंदूर रोटी कशी करतात ती बघूया. मटार पनीरसोबत खाण्यासाठी मी बनवतोय तंदूर रोटी, आणि ती पण आपल्या गॅसवरती. हां बघा मी कशी कशी आणि काय काय टाकता येतं बघा. मी मैदो आणि गव्हाचा पीठ दोन्ही वापरून बनवतोय. तुम्ही एक मैद्याच्या पिठाच्या पण बनवलास तरी चालत, नाही तर गव्हाच्या पिठाच्या पण बनवलास तरी चालत. मी दोन्ही पिठा मिक्स करून बनवतोय. आता एक वाटी मी घेतलंय मैदो आणि एक वाटी गव्हाचं पीठ. तुम्ही सिंगल एकच पीठ करून घेतलात ना कोणता पण तरी चालत. आणि चवीप्रमाणे मीठ आणि या दही, कारण आपण ह्याच्यामध्ये ईस्ट नाही वापरणार आहोत ना, म्हणून ह्या दही घेतलंय मी. आणि आता पीठ चांगला फुगान येऊ कोया म्हणून खायचो सोडो, जास्त वापरतो नाही हा. बघा मी दाखवते याचे जरा तुकडे करून घेऊया. हे बघा अर्धो चमचो खावचो सोडो, हे सगळं आता मिक्स करून घेत आहे आणि मग आपण चांगला पीठ मळून घेऊया. ह्या थोडा ना सैलसरच मळून घेऊया.
आणि तुमका जर तंदूर रोटी तुम्ही हॉटेलसारखी करूची असात तर ह्या अशी केलास ना तर मस्तच होता, कारण यीस्ट नाही वापरलास तरी चालत, दही आणि सोड्याने चांगली चव येता. आणि दही नाही वापरलास ना तर मग ती काय होता, मग ती पिठाची जी चपातीची चव असताना तशीच लागतली. तंदूर रोटीची चव जरा वेगळी असताना तशी चव लागू होईना म्हणून दही जरा वापराच. ह्या सगळा मी आता असा मिक्स करून घेत आहे. मिक्स झाला, दही सगळीकडे बघा लागला. आता आपण पीठ मळून घेऊया. तर थोडा थोडा पाणी घालून सैलसर असा पीठ मळून घेऊया. ह्या असं जरा पीठ मळून घेऊया, थोडा सैलच असता. आणि जेव्हा आपण पीठ मळतो ना ह्या असला, तर जेवण जेव्हा सुरू करशाल ना त्याच्या अगोदर थोडा मळून घ्या, कारण काय होता तोपर्यंत जरासा आता फुगता. मग आता फुगला ना की मग तेवढेच रोटी जे बनवशाल ना तंदूर रोटी ती पण चांगली फुगता, मग हलकी होता. आणि गव्हाचं पीठ टाकल्यामुळे काय होता, चिवट नाही होची. नुसते मैद्याची असली ना की मग ती चिवट लागता ना, म्हणून मी दोन पिठाची मिक्स करून करते, नाही तर मग गव्हाची पण बनवते कधी कधी. आमची ना लाईट गेली आहे, लाईट कधी येता ते बघूया. तर म्हटलं लाईट येईपर्यंत जेवण होईपर्यंत वेळ लागतला, आधीच वेळ झालेलो म्हणून आज चूल पेटवूक गेलंय नाही, म्हटलं गॅसवरच सगळं बनवूया. तर अजून काय लाईट येऊक नाही आता. आता मी जरा चांगला पीठ मळून घेत आहे, मग तुमका दाखवत आहे. ह्या बघा, असा मी इतका सैल पीठ मळलं आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या असा होतला. दही आणि सोडा टाकलास ना की ह्या असा फुगता. मग ह्या असा फुगला ना की रोटी चांगली होते. हे पीठ आपण चांगला मळान घेतलेलो मगाशी, हे आता फुगला. ह्या बघा, असा फाटल्यासारखा होता. या बघा, ज्या फुगलेला असा तर असा होता. आता आपण याचे गोळे करून घेऊया आणि रोटी करूया.
आपण गॅस चालू करूया. आणि मी रोटी बनवायसाठी हे बघा लोखंडी पॅन घेतलं आहे. म्हणजे तुमच्याकडे जर तवं असं पण निर्लेपच्या तव्यावरती होत नाहीत ते, म्हणजे चिटकत नाहीत. मी ज्या प्रकारे दाखवत आहे ना ते त्याच्यावर झाले तर बरे आहेत तुमचे, नाहीतर मग असं काहीतरी घेवा, नाहीतर लोखंडी तवं बिवं असतं ना तुमच्याकडे तो घेवा. आता मी ही लाटून घेत आहे. आणि रोटी ही जरा ना जाड असता, त्याच्यामुळे या थोडा जाडसर अशी लाटून घ्या. थोडी मी जाड लाटलं आहे, एवढी जाड लाटले, मग ती फुगता बरी. असं पाण्याचा हात लावून घेऊया. जी बाजू खाली जातली ना त्या बाजूक पाणी लावून घ्यायचा. तर आपण टाकून घेऊया. हे बघ, हे बघ, फुगाक लागली ना, हे आपण दही आणि सोडू टाकलेलं ना त्याच्यामुळे ही अशी फुगतली. अशी फुगाक लागली की आपण हे तवं असं करूचं असतं. पॅन घेवा नाही तर तवं जे काय घेशाल ना, हे बघा, हे बघा दिसता तुमका, जरा जवळून दाखवतोय हा. ही अशी फुगतली मग. हे बघा. आणि तंदूर रोटी कशी असता शेकता तशी शेकून घेऊया. ही अशी रोटी तयार झाली. आता मी तुमका दाखवतोय खालसून पण कशी झाली ती. हे बघा, अजून जरा शेकून घेऊया. ही पाचच्या साईडने ही अशी पण पाचच्या साईडने पण शेकली आणि वरून पण शेकली. आता एका आपण काढून असं बटर लावून घेऊया. हे बघा, आणि ही गहू गहू मिक्स असल्यामुळे ही नरम आहे, म्हणजे तुम्ही म्हणशाल अशी कडक आ तर कडक नाही आहे, ही एकदम नरम आहे. ही तुम्ही संध्याकाळपर्यंत जरी ठेवलास ना तरी ती नरमच राहतली.
अशा प्रकारे मी सगळ्या रोट्या करून घेतल्या आणि ही आपली डिश तयार झाली. ढाबा स्टाईल म्हणा किंवा हॉटेलसारखी मटार पनीर आणि तंदूर रोटी. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.